नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर थोडं इकडं लक्ष द्या. आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांची एक सिरीज घेऊन आलो आहोत आणि मित्रांनो, आज आपण या सिरीजचा एकोणीसावा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाच्या आणि वारंवार येणाऱ्या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि याचसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आता पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, लोकसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? मित्रांनो, आपण पाहिलं होतं की राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात उपराष्ट्रपती, परंतु लोकसभा अध्यक्ष हे पदसिद्ध नसतात, तर त्यांची निवड लोकसभेचे निर्वाचित सदस्य करतात. म्हणजे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, लोकसभेचे अध्यक्ष हे निर्वाचित असतात किंवा निवडले जातात, पदसिद्ध नसतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार यापैकी नाही. तर मित्रांनो, फक्त तीन विद्यार्थ्यांनी याचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. सय्यद सुफियान, मंगल पाटील आणि स्मिता काळंबे या तिघांनी याचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. आणि आता मला वाटायला लागलं की मी तुमच्यावर वेळ वाया घालवतोय, कारण फक्त तीन विद्यार्थ्यांना बरोबर उत्तर देता आलं, मग तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं आणि काय समजून घेतलं हे मला समजत नाहीये ना तुम्हाला समजत आहे. जर तुम्हाला समजत नाहीये तर ज्या शिक्षकाचं समजत असेल त्याचा व्हिडिओ पहा, वेळ वाया घालवू नका, कारण फक्त काही वर्ष आपल्या हातात असतात, ती वर्ष जर हातातून गेली तर खूप मोठा पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे आधीच सावरायचं आहे, एकतर लक्ष देऊन पाहायचं आहे किंवा शिक्षक बदलायचा आहे. लक्ष देऊन पहा आणि जर तुम्हाला वाटत असेल की पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट यावी तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांची सीमारेषा कोणती नदी दर्शवते? मित्रांनो, आपण पाहिलं असेल की जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती आहे? वैनगंगा. आणि मित्रांनो, ही वैनगंगा नदी आहे ते चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये दोनशे पंचवीस किलोमीटरची सीमा बनवते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक, वैनगंगा नदी चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये सीमा बनवते. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता? या ठिकाणी पहा, जलसिंचन विचारलेलं आहे, जलविद्युत नाही. ठीक आहे, या ठिकाणी पाहायचं आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता? जायकवाडी. कुठे आहे? मराठवाड्यामध्ये आहे. ठीक आहे, आपल्याला काय विचारलं? विदर्भातील. मग या ठिकाणी पहा, कृष्णा खोरे पश्चिम महाराष्ट्र, मांजरा मराठवाडा, जायकवाडी मराठवाडा, परंतु गोसीखुर्द हा कुठे आहे? भंडारा जिल्ह्यामध्ये.
वैनगंगा नदीवर. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन, गोसीखुर्द हा विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे. तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या ठिकाणी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना धरण, सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प जायकवाडी धरण आणि या ठिकाणी विचारलेला विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प गोसीखुर्द धरण. ठीक आहे मित्रांनो, हे गोसीखुर्द धरण आहे ते भंडारा जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदीवर आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय दोन. यालाच आपण काय म्हणतोय? इंदिरा सागर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भात उत्पादन होतं. किती होतं? तर एक लाख एकाहत्तर हजार सहाशे चोपन्न हेक्टरवर भात लागवड केली जाते. तर दुसऱ्या क्रमांकावर कोणतं पीक आहे? कापूस पीक आहे, एक लाख साठ हजार सहाशे नऊ हेक्टर. ठीक आहे, मग या ठिकाणी लक्षात ठेवा आपलं उत्तर काय? चंद्रपूर जिल्हा म्हटलं की सर्वाधिक उत्पादन भात, पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? मित्रांनो महाराष्ट्रातील पहिली पाच शिखर लक्षात ठेवा, कोणती कोणती? एक नंबरला कळसुबाई सोळाशे सेहेचाळीस मीटर, दोन नंबरला साल्हेर पंधराशे सदुसष्ट मीटर, तीन नंबरला गवळदेव पंधराशे बावीस मीटर, चार नंबरला घनचक्कर पंधराशे नऊ मीटर आणि पाच नंबरला धोडप चौदाशे बहात्तर मीटर. ठीक आहे, तर मित्रांनो ही शिखर आणि त्यांचे जिल्हे आपल्याला माहीत असले पाहिजेत. त्यांची यादी तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर मिळून जाईल. ती यादी पाहण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून Telegram चॅनल जॉईन करा. या ठिकाणी काय पाहिलं? महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं? कळसुबाई, उंची एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवा, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? मित्रांनो महाराष्ट्राच्या पूर्वेकडे दोन जिल्हे आहेत, एक आहे गोंदिया, दुसरा आहे गडचिरोली. तर मित्रांनो अतिपूर्वेकडे कोणता आहे? गडचिरोली, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर, पुणे जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. त्यासोबतच मित्रांनो मृत्यू मृत्यू हा तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला रायगडावर झाला. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो शिवाजी महाराजांबद्दल आणखी काय माहीत असलं पाहिजे? राज्याभिषेक कधी झाला? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, पर्याय चार आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, हे महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल आहेत? तर हे महाराष्ट्राचे पंचवीसावे राज्यपाल आहेत. ठीक आहे. बावीसावे कोण? बावीसावे विद्यासागर राव, तेविसावे भगतसिंग कोश्यारी, चोवीसावे रमेश बैस आणि पंचवीसावे म्हणजे सध्याचे सी पी राधाकृष्णन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, अर्थशास्त्र ग्रंथ कोणी लिहिला? चाणक्याने लिहिला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. मित्रांनो, काही वेळा पर्याय कोणते कोणते असतील? काही वेळा चाणक्य लिहितील, काही वेळा कौटिल्य लिहितील, तर काही वेळा विष्णुगुप्त लिहितील. तिन्ही नावं कोणाचे आहेत? चाणक्याचे आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, बिहार राज्याची राजधानी कोणती? या ठिकाणी पहा, बिहारची राजधानी पटना, पर्याय तीन. चंदीगड ही हरियाणा आणि पंजाबची संयुक्त राजधानी आहे. बंगळुरू कर्नाटकची राजधानी आणि चेन्नई तमिळनाडूची राजधानी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? या ठिकाणी पहा, जे भारतात संविधान बनवलं गेलं त्यासाठी एक आराखडा आवश्यक होता, म्हणजे एक मसुदा आवश्यक होता. आणि मित्रांनो, तो मसुदा बनवण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला एक मसुदा समिती नेमण्यात आली आणि मित्रांनो, या समितीचे अध्यक्ष बनले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे जनक किंवा भारतीय संविधानाचे शिल्पकार असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? या ठिकाणी पहा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह आपल्याला माहीत असले पाहिजे, जसं की भारताचा ध्वज तिरंगा, राष्ट्रगीत जनगणमन, राष्ट्रीय गीत वंदे मातरम, राष्ट्रीय चिन्ह राजमुद्रा, राष्ट्रीय फळ आंबा, राष्ट्रीय नदी गंगा, राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय वृक्ष वड, राष्ट्रीय पक्षी मोर आणि राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन. त्यासोबतच भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी हत्ती. ठीक आहे. या ठिकाणी पहा मग भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर, पर्याय चार. तर मित्रांनो, मोर हा कधीपासून भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्य आहे? तर एक फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टला, एक फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टला मोर या पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता मिळाली. ठीक आहे, लक्षात ठेवा, एक फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण? मित्रांनो, भारतातील पहिल्या भारतीय स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका कोण होत्या? सावित्रीबाई फुले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. यांचं कार्य कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये यांनी कार्य केलं? अमरावती जिल्हा, लक्षात ठेवा.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा
पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा, चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा या गावाजवळ आनंदवनची स्थापना केली होती बाबा आमटे यांनी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर मित्रांनो, बाबा आमटे यांनी ही स्थापना आहे ती एकोणीसशे अठ्ठेचाळीसला केली होती. पुढे पहा, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील हेमलकसा या ठिकाणी देखील लोकबिरादरी प्रकल्पाची स्थापना बाबा आमटे यांनी केली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, चंपारण्यातील शेतकऱ्यांचा लढा हा कशाशी संबंधित होता? या ठिकाणी पहा, चंपारण्यातील शेतकऱ्यांचा लढा आहे तो नीळ या पिकाशी संबंधित होता, कारण या ठिकाणी शेतकऱ्यांवर निळीची लागवड करण्याची सक्ती केली जात होती आणि यासाठी महात्मा गांधी यांनी या ठिकाणी सत्याग्रह केला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन नीळ. काय होतं पहा, हा सत्याग्रह कधी झाला आणि कुठे झाला? तर हा सत्याग्रह आहे तो महात्मा गांधीजींनी एकोणीसशे सतराला बिहारमधील चंपारण्य या ठिकाणी केला. ठीक आहे, आणि मित्रांनो हा महात्मा गांधीजींचा भारतातील पहिलाच सत्याग्रह होता. पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? मित्रांनो भांगडा पंजाब, पर्याय तीन. त्यासोबतच केरळ कथकली आणि मोहिनीअट्टम, ओरिसामध्ये ओडिसी. ठीक आहे, राजस्थानमध्ये कोणता असणार आहे मग? घुमर वगैरे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सतरा, T twenty cricket world cup दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकला? मित्रांनो, I C C T twenty cricket world cup दोन हजार चोवीस आहे तो अमेरिका आणि न्यूझीलंड या दोन देशांमध्ये पार पडला आणि जिंकला कोणी? तर भारतानं जिंकला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. त्यासोबतच दोन हजार पंचवीसमध्ये I C C champions trophy स्पर्धा झाली, ती कोणी जिंकली? ती देखील भारतानं जिंकली. आणि मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन कोणी केलं होतं? तर दोन हजार पंचवीस साली झालेल्या I C C champions ट्रॉफीचं आयोजन आहे ते पाकिस्तानकडून करण्यात आलं होतं. म्हणजे आयोजक कोण होता? पाकिस्तान होता. आणि स्पर्धा कुठे झाल्या? दुबईमध्ये झाल्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, लोकसभेतील सदस्य संख्या किती असते? मित्रांनो, लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या असते पाचशे पन्नास, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. सध्या किती आहेत? पाचशे त्रेचाळीस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? मित्रांनो, भारताचा प्रथम नागरिक भारताचे राष्ट्रपती, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. सध्या कोण आहेत? श्रीमती द्रौपदी मुर्मू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, देशातील अंतिम अपिलांचे न्यायालय कोणते? मित्रांनो, आपली कोणतीही तक्रार असू दे, आपला कोणताही खटला असू दे, त्यासंबंधी अंतिम न्याय आहे तो आपण सुप्रीम कोर्टाकडे म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाकडे मागू शकतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, सर्वोच्च न्यायालय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, ग्रामपंचायतीचा सर्वसाधारण कार्यकाळ किती वर्षांचा असतो? या ठिकाणी पहा, ग्रामपंचायतीचा सर्वसाधारण कार्यकाल पाच वर्षांचा असतो, पर्याय तीन. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ हिरा, पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? मित्रांनो, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? न्यूटननं. सफरचंद कोणाच्या डोक्यावर पडलं? न्यूटनच्या. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, अजीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग कोणता? या ठिकाणी पहा, अजीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा हा रोग होतो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. त्यासोबतच पहा, मुडदूस ड जीवनसत्व, बेरीबेरी ब जीवनसत्व आणि स्कर्वी क जीवनसत्व. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारत आणि आफ्रिकन देशांमध्ये की मेरीटाईम एंगेजमेंट म्हणजेच ए आय की मी हा सराव कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? या ठिकाणी पहा, दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि दहा आफ्रिकन देशांमध्ये एक सराव केला जाणार आहे, ज्याला नाव देण्यात आलेलं आहे Africa India key maritime engagement. आणि मित्रांनो, हा कुठे होणार आहे? तर आफ्रिकेतील टांझानिया या ठिकाणी होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. झाला की प्रश्न कसा येणार आहे? करण्यात आला होता आणि होणार आहे तेव्हा कोणत्या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस, स्ट्रीट समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? मित्रांनो, स्ट्रीट समिट दोन हजार पंचवीस तेलंगणाची राजधानी हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, A I rising grand challenge कोणत्या राज्याने लॉन्च केले? मित्रांनो, A I rising grand challenge Telangana या राज्यानं लॉन्च केलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, डी आर डी ओने बनवलेले गौरव काय आहे? मित्रांनो, डी आर डी ओनं गौरव नावाचा बॉम्ब बनवलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, बॉम्ब. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कोणत्या देशाने ग्लोबल टॅरिफ अँड ट्रेड हेल्पडेस्कची सुरुवात केली आहे? या ठिकाणी पहा, भारतानं ग्लोबल टॅरिफ अँड ट्रेड हेल्पडेस्कची स्थापना केलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुकताच प्रकाशित झाला, यानुसार महाराष्ट्रात किती टक्के लोक इंग्रजी बोलतात? मित्रांनो, नुकताच इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीस प्रकाशित झाला, यानुसार महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट पॉईंट पंचेचाळीस टक्के लोक इंग्रजी बोलतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, सदुसष्ट पॉईंट पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक एकतीस, कोल्ह्यांची टिंबटिंब असते. मित्रांनो, कोल्ह्यांच्या ओरडण्याला काय म्हणायचं? कोल्हेकुई, म्हणजे पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, निळकंठ हे कोणत्या देवाचे पर्यायी नाव आहे? मित्रांनो, निळकंठ म्हणजे शंकर, पर्याय तीन. तर या ठिकाणी पहा, निळकंठ हा कोणता समास आहे? बहुव्रीही समास. या ठिकाणी काय होतंय, निळ सॉरी निळा आहे कंठ ज्याचा असा तो शंकर, म्हणून या ठिकाणी बहुव्रीही समास आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, मोजके असे बोलणारा. मित्रांनो, मोजके असे बोलणारा किंवा कमी बोलणारा म्हणजे मितभाषी, पर्याय एक. ठीक आहे. मनातले ओळखणारा मनकवडा. प्रश्न क्रमांक चौतीस, नखशिखांत या शब्दाचा अर्थ. मित्रांनो, नखशिखांत म्हणजे काय? नख म्हणजे पायाचं नख आणि शिख म्हणजे शेंडी. ठीक आहे, म्हणजेच पायाच्या नखापासून डोक्याच्या शेंडीपर्यंत याला काय म्हणायचं? नखशिखांत, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला टिंबटिंब म्हणतात. मित्रांनो, ज्याला काहीतरी जाणून घ्यायचं आहे, समजून घ्यायचं, त्याला काय म्हणणार? जिज्ञासू, पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, टिंबटिंब किती वाईट घटना ही, गाळलेल्या जागी योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरा. या ठिकाणी पहा, घटना कशी आहे? वाईट आहे, म्हणजे या ठिकाणी शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय येणार आणि कोणतं असतं ते? अरे रे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, अरे रे किती वाईट घटना ही. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक सदतीस, गटात न बसणारा शब्द ओळखा. मित्र, सखा, सोबती समानार्थी आणि शत्रू त्यांचा विरुद्धार्थी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. प्रश्न क्रमांक अडतीस, रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली आहे. या वाक्यातील कर्ता ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, क्रियापद काय आहे? लिहिली आहे. म्हणजे या ठिकाणी क्रिया कोणती? लिहिण्याची क्रिया. क्रिया करणार कोण असतो? कर्ता. आणि क्रिया कोणावर होते तो? कर्म. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी रणजित देसाई कोण आहेत या वाक्यातील कर्ता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. त्यासोबतच स्वामी आणि कादंबरी ही दोन काय आहेत? कर्म आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालील म्हण योग्य पर्यायाने पूर्ण करा. कानामागून आली नी टिंबटिंब. या ठिकाणी पहा म्हण कशी पूर्ण होते? कानामागून आली नी तिखट झाली, पर्याय चार. म्हणजे काय? पाठीमागून येणं आणि वरचढ ठरणं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, विडा उचलणे या वाक्यप्रचाराच्या योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. या ठिकाणी पहा, विडा उचलणे म्हणजे काय? शर्यत लावणे, पर्याय दोन. ठीक आहे.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. या ठिकाणी पहा, सामान्य नाम म्हणजे काय असतं? तर एखाद्या वस्तूंच्या विशिष्ट गुणधर्मावरून त्यांच्या समूहाला जे नाव दिलेलं असतं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम. उदाहरणार्थ शाळा हे काय? सामान्य नाम, पर्याय एक. त्यासोबतच जर नागपूर, हिमालय, नर्मदा म्हटलं तर काय? विशेष नाम. ठीक आहे. या तिन्हीसाठी पहा, नागपूरसाठी शहर हे शहर किंवा जिल्हा हे सामान्य नाम, हिमालयासाठी पर्वत हे सामान्य नाम आणि नर्मदासाठी नदी हे सामान्य नाम. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बेचाळीस, ते काम खूप मोठे आहे, नकारार्थी करा. मित्रांनो, नकारार्थी करायचं म्हणजे काय करायचं, तर वाक्य नकारार्थी करायचं परंतु त्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा काय करायचं यावेळी, तर जे महत्त्वाचे शब्द आहेत ते काय करायचे, विरुद्धार्थी घ्यायचे. जसं की ते काम खूप जागी काय असणार आहे, खूपच्या विरुद्धार्थी काही, काही मोठे जागी छोटे, आहे जागी नाही, म्हणजे काय, ते काम काही छोटे नाही, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. काय केलं आपण, फक्त महत्त्वाच्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द घेतले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, उत्कर्ष वर जाणे, त्याच्या विरुद्धार्थी अपकर्ष खाली येणे, पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, मैदानावर मुले खेळू लागली या वाक्यातील संयुक्त क्रियापद ओळखा. मित्रांनो, संयुक्त क्रियापद कधी बनतं, तर जेव्हा एक धातुसाधित क्रियापद त्यासोबतच एक सहाय्यक क्रियापद एकत्र येतं, त्याला काय म्हणायचं, संयुक्त क्रियापद. जसं की या ठिकाणी खेळ या धातूपासून खेळू हे धातुसाधित आणि लागली हे क्रियापद, काय झालं, संयुक्त क्रियापद. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, खेळू लागली हे या ठिकाणी संयुक्त क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले या वाक्याचे संयुक्त वाक्य बनवा. या ठिकाणी पहा, साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले, संयुक्त वाक्य कधी होणार, जेव्हा त्याच्यामध्ये एखादं प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय येणार. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा कोणत्या वाक्यामध्ये प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय येऊन दोन वाक्य जोडली गेलेली आहेत, तर या ठिकाणी पहा साहेबांनी पत्र फाडले आणि फेकून दिले, या ठिकाणी आणि हे प्रधानत्व सूचक समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन काय आहे, संयुक्त वाक्य, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा दोन वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातील म्हणजेच समुच्चय बोधक, विकल्पबोधक, परिणामबोधक किंवा न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडले असतात तेव्हा त्या ठिकाणी संयुक्त वाक्य, आणि जेव्हा दोन वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली असतात तेव्हा त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? या ठिकाणी पहा, पहा जर तुम्हाला क्रियाविशेषण, क्रियापद, अव्यय, त्यासोबतच प्रयोग किंवा संधी या सर्व टॉपिकचा महत्त्वाच्या प्रश्नांच्या माध्यमातून सराव करायचा आहे तर तुम्ही आपल्या चॅनलवरील ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज नक्की पहा. ती सिरीज पहा आणि त्यामधून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करा. आणि मित्रांनो ती सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण म्हणजे काय असतं, तर वाक्यातील क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं, क्रियाविशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, क्रियाविशेषण काय असतं? तर क्रिया कधी घडली, कोठे घडली, कशी घडली याबद्दल माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण. म्हणजे या ठिकाणी योग तुझा घडावा, कधी घडावा? सदा सर्वदा घडावा. म्हणजे या ठिकाणी सदा सर्वदा हे काय? क्रियाविशेषण. पर्याय तीन आपलं उत्तर आहे. मित्रांनो काय करायचं क्रियाविशेषण ओळखण्यासाठी? क्रियापदाला कधी, कोठे आणि कसा यानं प्रश्न विचारायचा. ठीक आहे. कधीने विचारल्यावर उत्तर आलं तर कालवाचक क्रियाविशेषण, कोठेने विचारल्यावर उत्तर आलं तर स्थलवाचक क्रियाविशेषण, क्रिया कशी घडली असा प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर त्याला म्हणायचं रीतिवाचक क्रियाविशेषण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पुढील शब्दाचा योग्य विग्रह करा. सज्जन. मित्रांनो विग्रह कसा होतो आपण पाहिलेला आहे. सज्जनचा विग्रह सत अधिक जन, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. या ठिकाणी काय होणार आहे? त पुढे ज आलं की काय होणार आहे? तचं रूपांतर देखील ज मध्ये होणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला याबद्दलचे पूर्ण नियम पाहायचे आहेत, म्हणजेच संधी कशी होते, समास कोणते आहेत हे सर्व पाहायचं आहे, तर आपल्या या चॅनलवरील ए टू झेड मराठी व्याकरण नावाची सिरीज पहा. या सिरीजमध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज सराव करत आहोत, त्यामुळे ती सिरीज नक्की पूर्ण पहा. आता पुढे पहा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, मुलगा चांगला खेळतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. मित्रांनो क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियापदाबद्दल म्हणजेच क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. म्हणजेच काय? क्रिया कशी घडली, कधी घडली, कोठे घडली हे सांगणारा शब्द म्हणजे काय? क्रियाविशेषण. मग या ठिकाणी पहा क्रियापदाला प्रश्न विचारायचा कधी, कोठे, कसानं. मग या ठिकाणी विचारला आपण क्रिया कशी घडली, क्रिया चांगली घडली. मुलगा कसा खेळतो? मुलगा चांगला खेळतो. म्हणजे या ठिकाणी कसानं प्रश्न विचारल्यावर उत्तर येतं म्हणजे चांगला हे काय आलं या वाक्यातील क्रियाविशेषण, पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, काळाचे मुख्य प्रकार किती? मित्रांनो काळाचे मुख्य प्रकार तीन, कोणते कोणते? भूत, भविष्य, वर्तमान. ठीक आहे. त्यासोबतच मित्रांनो या प्रत्येक काळाचे पुढे प्रत्येकी चार चार प्रकार पडतात. कोणते कोणते? साधा काळ, रीती काळ, पूर्ण काळ आणि चालू किंवा अपूर्ण काळ असे प्रत्येकाचे चार चार प्रकार पडतात. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? काळाचे मुख्य प्रकार तीन, पर्याय तीन. आणि मित्रांनो प्रत्येक काळाचे पुढे प्रत्येकी चार प्रकार पडतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, केर डोळ्यात फुंकर कानात. याचा अर्थ काय मित्रांनो? ज्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी वेळ न घालवता दुसऱ्याच ठिकाणी उपाय करत बसणं म्हणजे काय? तर केर डोळ्यात आणि फुंकर कानात म्हणजेच चुकीचा उपाय करणं, पर्याय दोन. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे सराव प्रश्न. प्रश्न आहे, कोणत्या समासात दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो? या ठिकाणी पहा, पर्याय आहेत अव्ययभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास की बहुव्रीही समास. उत्तर सांगायचं आहे. ज्यांना ज्यांचा ज्यांचा आजपर्यंत अभ्यास चांगला झालेला आहे त्या सर्वांना याचं उत्तर देता येईल. त्यामुळे जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुमचं उत्तर बरोबर आलं तर तुमची कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येईल, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि देण्यात येणारी माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.